दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. तसेच आपल्या राष्ट्रध्वजाला वंदन देखील करण्यात आलं. मात्र त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाकेहर्ष ग्रामपंचायत कार्यालयावर प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतीय राष्ट्रध्वज फडकवला नाही, त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेत. तर या संदर्भात पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्याशी फोनद्वारे बोलणे झाले असता त्यांनी ग्रामसेवकांना निधी नसल्यामुळे राष्ट्रीय ध्वज घेण्यास पैसे नसल्याचं कारण सांगितलं.
हां साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
म्हटलं आज आपला प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी होता, तर ग्रामसेवकांनी ग्रामपंचायतला झेंडाच फडकवला नाही.
असं कसं काय?
अहो त्यांना वेळेवर सांगून आम्ही आता सहा महिने होऊन गेले त्याला म्हटलं नवीन ग्रामपंचायत इकडे आपल्या वरती केली ना, तर ते आपले याचं पोलचं पोलचं टा टाकायला सांगितलं होतं त्यांनी, पण त्यांनी टाकेलच नाही. आज मेन महत्त्वाचा दिवस, त्यांनी झेंडा फडकवायला पाहिजे ना.
अं, कोणत्या टाकीजवळ?
आता सर्व ग्रामस्थ इथं ग्रामपंचायतला बसलेले आहेत, झेंडा फडकवल्याशिवाय उठायचं नाही बोलतात.
बरं.
टाकेहर्ष टाकेहर्ष
टाक्यावर
टाकी हर्ष का? कोण आहे तिथं अं, ग्रामसेवक कोण तिथं?
राजपूत ग्रामसेवक.
राजपूत.
हां,
राजपूत राजपूत.
टाकी हर्ष राजपूत. बरं, लगेच फोन लावतो मी त्याला.
हो.
थांबा, लगेच लावतो फोन.
देव देव का त्यांच्याकडे?
कोणाकडं? ग्रामसेवकाकडं का?
हा
हा, द्या द्या.
एक मिनिट
लोक एकत्र बसत नाहीये.
एक मिनिट. हा
लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय, लोक काही तुमच्या मागे येऊन इथं बसायला रिकामे नाही. प्रत्येक वार्डातून एक सदस्य निवडून दिलाय, तुम्ही येऊन इथं कामं करा ना आमचे. सरपंचालाच नाही बोलू शकत मी याच्याला. नऊ लोकांची
पत्रकार आहे, पत्रकाराशी बोलायचा अधिकार नाही मला.
पत्रकार नाही साहेब आहेत, बीडीओ साहेब आहेत. अहो ते बो, बो, बोलत नाही बोलत नाही बोला.
हॅलो
हॅलो.
हॅलो, राजपूत बोलतो का?
हां नमस्कार साहेब.
म्हणलं राजपूत बोलतो का?
हो.
हां, कोण? नाही, राजपूत बोलता बोलतो का?
हो, कोण बोलतोय?
मी व्हिडिओ बोलतो सानप.
कोण?
व्हिडिओ सानप बोलतो म्हणलं, राजपूत बोलतोय का?
हां हां नमस्कार साहेब.
नमस्कार. म्हणलं काय काय इश्यू झाला नेमकं काय?
साहेब, जुनं ऑफिसकडचा ध्वज काढायचा, इकडे राहायला शिफ्टिंग करायचा, त्याच्यावरून.
नाही नाही, पण मग ध्वजारोहण ध्वजारोहण का बरं नाही केलं तुम्ही?
नाही, शिफ्टिंग झाले नाही, थोडं निधीचा अभाव होता.
अहो, निधीचा नाही, तुम्ही साधी काठी लावून का पण ध्वजारोहण करायला पाहिजे ना.
तुमचं तुम्हाला ते
हा नाही, शाळेत केलं ना, शाळेत केलं ध्वजारोहण.
भले तो काठीने साध्या काठीला नुसता ध्वजा ध्वज लावून जरी फडकावला तरी चालतो.
तसेच यावेळी ग्रामस्थ समाधान सदगीर यांनी आक्रमक भूमिका घेत ग्रामसेवक यांना सांगितले, शासकीय अधिकारीच असे बेजबाबदार असतील तर सामान्य जनतेने करायचं तरी काय, असा प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केला. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.